हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Kiaan. Kiaan हे नाव काहीच वेगळं वाटत असेल तरी ते हिंदू धर्मांतलच आहे. ज्योतिषशास्त्र आणि अंकशास्त्रानुसार Kiaan या नावामागे मोठा अर्थ असल्याचं जाणकार सांगतात. Kiaan या नावाचे अनेक अर्थ निघतात. Kiaan नावचा इंग्लिशमध्ये अर्थ grace of God, ancient, distant किंवा रॉयल होत आहे. त्याचा मराठीमध्ये अर्थ देवाची कृपा, पुरातन, प्राचीन, दूरची किंवा राजेशाही होत आहे. Kiaan हा नाव एक मुलगाचा आहे. त्याचे 3 अक्षरे आहे. हा हिंदू धर्माचा नाव आहे आणि त्याची राशी मिथुन आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.